शूटिंगसाठी, फायटिंग सीन करण्यासाठी आश्रमशाळा इथं सांडगेवाडीत. तर बघू शकताय तुम्ही, हे सगळे मित्र आलेले आहेत शूटिंगसाठी.
तर शूट मध्ये जरा आज नवीन चेहरे असे आहेत आमच्या. आणि तरी आपलं नाव सांगू शकताय भाऊ?
हर्षल रसाळ.
हर्षल रसाळ आहेत, हे पण आमचे मित्र आहेत, काय विषय नाही. आणि हो दिग्गज माणूस तुम्हाला माहितीच असेल. <laughs> आणि पाठीमागे आमचे यंग आणि विषय असा अनुभवी असे खिलाडी आहेत म्हणजे या क्षेत्रातले.
नाव सांगायची गरज नाही.
आणि तुमची थोडी काय ओळख सांगू शकताय का दादा?
माझं नाव माझं नाव सतीश देवकुळे.
हा हा आणि गाव वगैरे कुठलं तुमचं काय?
मी नागाव.
मी आ?
गाव नागाव ना आणि
नागाव आहे का? हा हा खास आपल्यासाठी शूट म्हणजे ऍक्शन व्हिडिओ आमच्यासाठी खास आली विनोबा सोबत. आणि त्यांना पण आवड आहे खूप अशी. आणि आमचे तीन नंबरचे देवकुळे, नाव सांगा तुमचं आपलं.
वाय बी देवकुळे.
वाय बी देवकुळे, सफला विषय. आणि इकडं आमचे दोन नंबरचे विलन आज म्हणजे खास आम्ही दुसऱ्या आमच्या ऍक्शन व्हिडिओ मध्ये खास विलनचा रोल कराय दोन नंबरला आज बोललेला आहे आमचे. ही पण अनुभव आहेत म्हणजे यांनी वेब सिरीज मध्ये असं मिलिंग
मिलिंद हिंगाणे.
मिलिंद हिंगाणे पलूस.
हा पलूस यांनी पण असं वेब सिरीज मध्ये काम केलेलं आहे, काय विषय नाही. आणि इकडं अक्षय भाऊ पण तुम्हाला माहितीच असतील आधी, कारण आपल्या एडवट्टीचा ऍक्शन व्हिडिओ केलता, त्यामुळे तुम्ही ओळखू शकता हे नसणे, काय विषय नाही. दाखवायचं कसं पाहिजे का, मी इथं पाऊस लागायला म्हणजे थांबलो येऊन. आणि त्यानंतर ती आपण गाडी घ्या आता सुपारी बिपारी दिल्या कॉल आलेला विषय सगळा चालू. तेवढ्यात तुम्ही इकडं तोंडाला बांधून येणार आहे का, तोंडाला बांधून इकडे येणार तुम्ही. तोंडाला बांधून आले की मी तुमच्याकडे बघणार आणि तुमच्या साईड माझ्याकडे पळत येणार इकडं. आणि लात मारून गाडीतला उतरताना सीन आहे आमचा. आणि काय विषय सांगायला, आता बैलगाडी आली इकडे बघू शकता, त्यामुळे थांबलोय आम्ही. आणि काय गाडी सगळी पोर आहे ती. तुम्ही असताय सा इथनं का डायरेक्ट तर पहिला शॉट मारा, असं मारून तिकडे जायचं डायरेक्ट.
फोर
इकडे इकडे
इकडे असायचं. हा इथं हा.
तुम्ही मेनली तुम्ही आता या सीनला का असं घ्यायचं आणि डायरेक्ट एक शॉट नको नुसतं मारलं असं करायचं, पुढे जायचं.
लागते बरोबर.
नको नको तो मारलं पण खरोखर. मी आता इकडं असं हे मारायचं, इकडं असं कोणी इकडे येते तुम्ही आडवर मारा. हा ऍक्शन या या पहिल्या पत्ते फरक अहो जवळ आहे तुम्ही, लांब कुठं आहे सर, जवळ आहे सर.
हा या, चला या.
या काय ऍक्शन म्हणा की.
Roll camera action, camera action.
जोरात असा पाऊस चालू आहे आणि पाऊस जोमात कार्यकर्ता कोमात अशा आमचं काम झालं या. काय आता निम्मा शूट झाले, म्हणजे अर्ध शूट झालेला आहे आणि अर्ध आता थांबलेला आहे, कारण की पाऊस लेच लागायला आहे व तब्येत पोरांच्या खराब होणे म्हणून थांबलोय आम्ही असं. या खाली पूर्ण आता पूर्ण घ्या की हो. ऍक्शन हा कॅमेरा रोल ऍक्शन.
तर मित्रांनो, आता आम्ही आज चाललेलो आहे चहा घ्यायसाठी. पाऊस लय चालू आहे. पाऊस सकाळ धरणं आठ वाजल्यापासून चालू झाला आहे, पण अजून काय बंद झालेला नाही. त्यामुळं आम्ही आता जरा थोडं चहा प्यायसाठी चाललोय. तर चहा पिऊन परत पुढचं शूटिंग आम्ही चालू ठेवणार आहे. तर ब्लॉग सोबत राहा.
मांडव
तर आकाश भाऊ, काय विषय?
शेत असा झाला या की पाऊस जास्त असल्यामुळं आम्ही आता चालू चहा प्यायला. चहाचं टायमिंग आमचं झाले तीन वाजले त्या. सकाळपासून फक्त नाश्ता केला पोरांनी, त्यामध्ये चहा बिस्किट वगैरे काय असेल तर खाऊन येणार आहे. तरी शूट चालू करणार आहे आम्ही, काय विषय नाही. परत आणि शूट चालू करणार आहे राहिलेलं. आणि असं फील यायला लागलं की जर्मनीला चालल्या का आम्ही सगळी. आणि बागंबा पिक्चर सीन झालाय आमचा, कसं कुचून बसले बा गाडी काही नाही ना भाऊ.
होय होय होय.
हा तर पुढच्या सेटअप लावले आमचीच पोरं आता वैतागून आहे का नाही? कसं वाटतंय बाबा शूट?
एक नंबर आहे, कडक आहे, कडक.
हा कडक आहे का?
होय,
कोण कडक आहे सगळ्यात?
सगळीच कडक आहे.
होय काय?
होय.
हे आपल्या भावाचा वडापावचा गाडा आहे, कुठं आहे सांग?
पलूस मध्ये मेन पेठेत होताच बँकेसमोर अनुहर्ष वडेवाले, अनुहर्ष वडेवाले.
हा काय? हा एक नंबर असा क्वालिटी वडावाला आहे, म्हणजे वडापाव आहे यांचा, काय विषय नाही. आम्ही काय माहितीच खातो यांच्यापाशी, असा विषय आहे. आणि हे चहावाले जे आहे ते आमचे मित्रच आहे ते, काय विषय नाही. भाऊ काय प्रतिक्रिया आहे तुमची आजची? हा
आज लय अपघात झालेली आहे आपली पावसात, त्यामुळे थंडीमुळे जरा चहा घ्यायचं नियोजन चालू आहे आमचं.
होय काय?
आणि आता या चहा घ्यायला मैत्री चहा अमृततुल्य.
घ्या चहा घ्या सगळी. अमृततुल्य मैत्रीच्या.
हा,
आता हे अमृत पिऊन आता आमची पॉवर वाढणार आहे आणि डबल.
पॉवर वाढणार आहे आणि एनर्जी येणार आहे आणि शूट एकदम जोरात होणार आहे आपलं.
हा अजून मेन आपलं ऍक्शन व्हायचं आहे चालू, आता फक्त ड्रामा झालाय आमचा चालू.
विषय नाही, ऍक्शन व्हायला
अक्षयभाऊ, काय तुमची काय प्रतिक्रिया आहे?
प्रत्येक असे आता भुका लागले जाम आम्हाला, त्यामुळे काय समजना.
हा,
त्यामुळे चहा बिस्किट आता खायला चालू आहे आमचं.
शूट. अच्छा,
चहा बिस्किट खाऊन झाल्यानंतर आम्ही सुटलाईन जाणार आहे. आता एनर्जी येईल आम्हाला असं वाटत.
ओके ओके.
काय नाही, पोरं नवीन आहे ते एक नंबर असं सपोर्ट करते, काय नाही साथ देते ते, मग करते व्यवस्थित ऍक्टिंग वगैरे सगळं, काय विषय नाही एवढा.
गेला पाऊस गेला.
थंड वाजायला लागले असं दिसतंय तुम्हाला जास्त भिजल्यामुळे.
मला मला कसं जवळ झाले कॅमेरा हलायला. हात मारा.
ए भाऊ भाऊ एक नंबर गाडी आहे, काय विषय नाही. आणि आमच्या मिलिंद भाऊचा सीन घ्या चालू आहे बघा आता. तेव्हा आता आठवा रिटेक असेल आमचा.
ठीक आहे, असंच
रोल ऍक्शन. हा येऊन द्या, चला चला, पाचवा रिटेक, चला ऍक्शन. हा जरा गच्चूर. हा जरा होऊन दे हा बस बस ऍक्शन. तिकडं बा
दोन तीन.
ऍक्शन.
नॉर्मल वा, नॉर्मल वा, नॉर्मल वा, नॉर्मल
नॉर्मल वा, भांडण करू नका, नॉर्मल वा.
काय करा माहिती का दोघांनी?
एक दोन तीन मिनिटं नाही, इकडे बघायचं, सोडायचं इकडे, एवढंच आहे. ऍक्शन.
अरे यार, काय बोललो, काय बोललो, चालय, काय बोललो,
आता बोला, आता ब्लॉग चला, आता बोला.
आता काय बोलायचं? बोल बाहेर जायचं काय?
भावानो, व्हिडिओ शेअर करा बरं का, आम्ही सबस्क्रायबर आहे.
हा काय
जेवाय या, जेवायला या.
ऍक्शन. एक दोन तीन.
मैंने तुझे मारने की सुपारी ली है.
चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. शेअर करा.
ओव्हर ऍक्टिंग दावायची नाही, कळलं का? गावठी भांडणात असं असते, पहिला गचूर धरून मोरण मारायला चालू करते, फाट फाट मुस्कडा बिस्कडा.
आता कसं करायचं? आता कसं करणार मी?
हा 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 तुम्ही असं
मी डायरेक्ट मारणार, ते कसं जाणार असं. आणि
मी बी असं करणार.
धरणार, तुम्ही पण तिकडे धरा सोबत असून
हो, वीस टक्के बॅटरी आल्या.
हा किती किती काय?
सोबत सगळ्यांनी धरायचं आहे.
दोन टक्के.
वीस.
हा, मग असं.
ए सोबत सगळ्यांनी धरायचं आहे.
हा.
एक एका टाइमच झालं पाहिजे चौघां पाच जण, कळलं का?
ठीक आहे. मारा तोंडा पुढं मारा. हा, तोंडा पुढं.
कसं कसं मारायला बघा, नाही मारा बसते एखादा घालले ना कामात.